नमस्कार, sunita's kitchen marathi या YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपणाला गोबी कोफ्ता हे बनवायचे आहे. हे बघा, भाजी एकदम छान लागते, नक्की तुम्ही करून बघा. हे मी अर्धा किलो गोबी खिसून घेतलेली आहे, बारीक असं खिसून घेतलेली आहे. आणि आता हे आपणाला पिळून घ्यायचे आहे. हे सगळं पाणी आपणाला या गोबीतलं असं काढून घ्यायचं आहे. हे बघा, असं घट्ट पिळून घ्यायचं आहे. हे बघा, हे बघा, पाणी असं सगळं गोबीतलं पिळून घ्यायचं आहे. हे आता आपणाला पाणी टाकून द्यायचं नाही. जर आपल्याला लागलं तर ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून कणिक मळून घ्यायचं आहे.
हे बघा, गोबी एकदम असं घट्ट पिळून घेतलेली आहे. हे बघा, असं मोकळी करून घ्यायची आहे. आता ह्याच्यात पाणी अजिबात नाही आहे. आता हे बाजूला ठेवून मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. ह्याच्यात थोड्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत, थोडासा लसूण टाकून घेत आहे, अद्रक पण टाकून घेत आहे थोडंसं, आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे आपणाला बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, एकदम छान असं बारीक झालेलं आहे. हे आता आपणाला ह्याच्यात टाकून घ्यायचं आहे. थोडासा गरम मसाला, धना पावडर आहे एक चमचा धना पावडर, लाल तिखट तुमच्या चवीनुसार तुम्ही थोडं टाकू शकता, थोडीशी हळद, थोडीशी कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथी टाकल्यामुळं एकदम छान कोफ्ते होतात. हे बघा, असं क्रश करून टाकायचे आहे कस्तुरी मेथी. आणि आपणाला हे सर्व मिश्रण आपणाला एकत्र करून घ्यायचं आहे. अर्धा किलो गोबी होती, मी खिसून घेतलेली आहे. हे बघा, अजिबात पाणी नाही याच्यात. एक वाटी बेसन आहे, एक वाटी बेसन मी लागल तसं टाकत आहे. हे बघा, थोडं थोडं टाकून मी मिक्स करत आहे. जसं लागल तसं आपणाला बेसन टाकायचं आहे. आणखीन मला वाटतंय लागन, हे बघा आणखीन मी टाकून घेत आहे थोडंसं. असं जास्त दाबून पण आपणाला कणिक मळल्यासारखं मळायचं नाही, असं आदर आदर आपणाला हे मळून घ्यायचं आहे. मीठ शेवटला टाकायचं, कारण मिठामुळं पाणी सुटलं जातं, त्याच्यामुळं आपणाला मीठ नंतरच टाकायचं आहे. हे बघा, आता मी मीठ टाकून घेत आहे, चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. आणि आपणाला आता ही छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहे. हे बघा, तुम्हाला जसे पाहिजे तसे आकाराचे तुम्ही करू शकता. हे बघा, आपणाला भाजी करायची आहे, त्याच्यामुळे आपणाला असे छोटे, जास्त मोठे पण नाही, असं छोटे छोटेच बनवून घ्यायचं आहे.
हे बघा मस्त. आता हे मी सगळे गोळे बनवून घेत आहे. हे बघा कोफ्ते आपले पंचवीस पंचवीस कोफ्ते झालेले आहेत. साधारणपणे मी एवढं पीठ टाकलेलं आहे, एक वाटीमधलं एवढं उरलेलं आहे. हे बघा एकदम छान असे आलेले आहेत. आता मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपणाला हे तळून घ्यायचं आहे. कोफ्त्याची भाजी बनवण्यासाठी आता आपणाला हे कांदे आहेत, कांदे आणि टमाटे दोन्ही पण आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. दोन मोठे टोमॅटो आहेत, मी आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेत आहे. दोन मोठे कांदे मी चिरून घेतलेले आहेत, हे पण ह्याच्यात टाकून देत आहे. थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेत आहे. हे आता आपणाला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा असं मिक्सरमधून बारीक पेस्ट बनवून घेतलेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे. चला आता तळून घेऊ. हे बघा तेल आता एकदम छान गरम झालेलं आहे. मी मध्यम गॅस ठेवत आहे. अगोदर फुल केलेला होता. आता थोडंसं मी टाकून बघते तेल गरम झाले का. हे बघा एकदम छान गरम झालेलं आहे. गॅस मध्यम केलेला आहे. आता मी ह्याच्यात टाकून घेत आहे. ह्याला लवकर हलवायचं नाही, कारण हे फुटले जातात मग. त्यासाठी थोडं गरम तेलामध्ये टाकलेले आहेत आणि आपण लगेच हलवलं तर फुटले जातात. त्याच्यामुळं थोडे एक पाच मिनिट किंवा दोन मिनिट होऊ द्यायचं. हे बघा दोन मिनिट झालेले आहेत. आता मी थोडं चमच्याने हलवून घेत आहे. असा अद्दर करून घेत आहे. हे बघा अजिबात खाली चिटकले नाहीत, मस्त. आणि आपण टाकल्या टाकल्या लगेच हलवायला जर गेलो तर हे फुटले जातात. हे बघा एकदम छान तळले गेले आहेत. मी आता काढून घेत आहे. मस्त असं छान तळून घेतलं की कोफ्ते एकदम छान होतात आणि आतून पण छान तळले जातात. हे बघा आता मी लगेचच दुसरे टाकून घेत आहे. हे बघा मी तळलेलीच कढई घेतलेली आहे, तेल पण तेच यूज करणार आहे. आणि आता आपणाला भाजीची रेसिपी करायची आहे. कोफ्ते तर आपण तळून घेतलेले आहेतच. आता आपणाला हे फोडणी टाकून घ्यायचं आहे. हे बघा तेल एकदम छान गरम झालेलं आहे. आता ह्याच्यात आपण एक चमचा मोहरी टाकून घेऊ.
एक चमचा जिरे टाकून घेऊ. लसूण अद्रकचं पेस्ट आहे, हे पेस्ट पण टाकून घेऊ. ही चार पाच लवंग आहेत, लवंग पण टाकून घेऊ. मध्यम गॅसवर आपल्याला हे सगळं करून घ्यायचं आहे. ही बेंडकी मिरची आहे, ही बेंडकी मिरची पण टाकून घेत आहे. हे बघा छान असं आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. थोडासा कढीपत्ता आहे, कढीपत्ता पण टाकून घेत आहे. हे बघा टोमॅटो आणि कांदा जे पेस्ट होतं ते पेस्ट पण आपल्याला ह्याच्यात टाकून द्यायचं आहे. आणि आपल्याला हे आता छान असं कलर येईस्तोवर भाजून घ्यायचं आहे. गॅस असा मी मध्यमच केलेला आहे. हे बघा ह्याला छान असा कलर आला की आपल्याला मसाले टाकून घ्यायचा आहे. हे बघा असं मस्त झालेलं आहे. छान आपला कांदा टोमॅटो तेल सोडत आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचा आहे. मध्यमच गॅस आहे. मी एक चमचा धना पावडर टाकून घेत आहे. थोडासा अर्धा चमचा जिरा पावडर टाकून घेत आहे. एक चमचा गरम मसाला टाकून घेत आहे. थोडंसं मिरे पावडर टाकून घेत आहे अर्धा चमचा. एक चमचा लाल तिखट टाकून घेत आहे. तिखट तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता. आणि थोडीशी हळद. हे बघा हे मिश्रण सगळं मी एकत्र करून घेत आहे. जे कांद्याचं पेस्ट आहे ते छान तेल सुटलेलं आहे त्या कांद्याच्या पेस्टला. हे बघा किती छान झालेलं आहे. थोडं कोरडं वाटतंय, मी थोडं तेल टाकून घेत आहे ह्याला. हे तळलेलंच तेल आहे, मी एक चमचा टाकून घेत आहे पुन्हा नंतर. हे बघा छान आणि आपली भाजी घट्ट होण्यासाठी मी एक चमचा ह्याच्यात डाळीचं पीठ टाकत आहे, एक चमचा आणि थोडंसं अर्धा चमचा. हे बघा, हे सगळं मी आता व्यवस्थित असं हलवून घेत आहे. डाळीचं पीठ टाकल्यानंतर भाजी अशी घट्ट आणि छान चवीला पण छान लागते आणि आवळून पण येते. हे बघा, मस्त तर छान झालेले आहे. आता आपणाला ह्याच्यामध्ये गरम पाणीच टाकायचं आहे. थोडं टाकून घेतलेलं आहे, थोडं हलवून घेत आहे. हे बघा, मस्त फोडणी आपली करपणार नाही, त्याच्यामुळं थोडं पाणी मी टाकून घेतलेलं आहे. आता हे मसाले शिजण्यासाठी एक मिनिट फक्त झाकून ठेवायचं आहे आपणाला. हे बघा, एक मिनिट झालेलं आहे. आता काढून पाहू. मस्त छान असं तेल फुटलेलं आहे, मसाले पण छान भाजले गेले आहेत. हे बघा, आता गरम पाणी टाकून देऊ. तुम्हाला जितकं लागतंय घट्ट पातळ त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाकू शकता. हे बघा, मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. ही रस्सा जे आहे असा एकदम छान झाला पाहिजे. याच्यामध्ये काजू बदाम ह्याचं पेस्ट पण तुम्ही टाकू शकता. थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी क्रश करून कस्तुरी मेथी. थोडंसं आपणाला झाकून ठेवायचं आहे. उकळी आल्यानंतर हे जे कोफ्ते केलेले आहेत हे आपणाला ह्याच्यात सोडून द्यायचं आहे. हे बघा, दोन मिनिट झालेले आहेत, मस्त उकळी आलेली आहे. आता ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ मी टाकलेलं नाही. हे बघा, एक चमचा आणि थोडंसं चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता. मस्त. आता आपणाला ह्याच्यात एक एक करून कोफ्ते सोडून द्यायचं आहे. मस्त. हे बघा, असे दमाने हलवून घेते. हे बघा मस्त. आता एक दोन मिनिट आणखीन झाकून ठेवू. झालेले आहेत. आता मी काढून बघते. मस्त वास एकदम छान येत आहे. हे बघा मस्त झालेले आहे. जसं जसं थंड होईल तसं तसं हे भाजी घट्ट होण्यात सुरुवात होते. आता मी गॅस बंद करून घेत आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. धन्यवाद.